मित्रांनो, समाजामध्ये वेगवेगळ्या कारणास्तव घटस्फोट होत आहेत. घटस्फोटाचं प्रमाण आता भयंकर वाढलेलं आहे. कारणे वेगवेगळे असतील, मात्र शंभर टक्के घटस्फोटाचं प्रमाण आता समाजामध्ये वाढलेलं आहे. अशाच पद्धतीचा हा घटस्फोट आणि त्याचा हा व्हिडिओ खाली आहे. घटस्फोटाचं कारण भलेही वेगळं असेल, मात्र स कोर्टामध्ये घडलेली घटना आणि त्याचा आता सोशल मीडियावरती भयंकर काय होत आहे, शेअर होत आहे. तर झालं काय, घटस्फोट झाला. घटस्फोट झाल्याच्या नंतर ज्यावेळेस त्या ताईला कळालं, त्या महिलेला कळालं की आपणाला ॲल्युमिनी म्हणून आता पोटगी म्हणून शून्य रुपये मिळणार आहेत, काही आपल्या हाताला लागणार नाही. कारण घटस्फोटाच्या पूर्वीच आपल्या पतीनं या व्यक्तीने जो की मार खात आहे ताईचा, त्या महिलेचा, त्याने काय केलेलं आहे, आपली सर्व संपत्ती आपल्या आईच्या नावावरती केलेली आहे, म्हणजे दुसऱ्याच्या नावावरती केलेली आहे. त्यामुळे आता पोटगीच्या रूपामध्ये त्याला शून्य रुपये द्यायचे आहेत.